श्री क्षेत्र लोणी टाकळी येथे नवी आशा नवी दिशा ग्रुप व स्वामी विवेकानंद वाचनालय लोणी यांच्या संयुक्त विद्यमानाने स्वराज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष मनोज मुंदाने हे लाभले, तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून चंद्रशेखर निघोटे आर्वी हे लाभले होते. तसेच प्रमुख अतिथी म्हणून भूषण सवाई लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्वराज गोळबे यांनी तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक मिलिंद पोटे यांनी केले. कार्यक्रमामध्ये सर्वप्रथम बोलताना सचिन गायगोले यांनी धर्मवीर संभाजीराजे यांच्या संपूर्ण जीवनचरित्रावर माहिती देऊन त्यांच्या कार्याबद्दल तसेच त्यांनी गाजवलेल्या शौर्याची माहिती दिली. कार्यक्रमाची सुरुवात धर्मवीर संभाजीराजे यांच्या प्रतिमेला पुष्पहार व पूजन करून सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमामध्ये जितेंद्र शिंदे यांनी संभाजीराजे यांच्याबद्दल माहिती देऊन त्यांचे चरित्र आपण आपल्या जीवनात कसे उतरविले पाहिजे याबद्दल माहिती दिली. त्यानंतर कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले मनोज मुंदाने यांनी संभाजीराजे यांच्या जीवनचरित्राबद्दल माहिती दिली. तसेच नवी आशा नवी दिशा या ग्रुपच्या उत्कृष्ट कार्याबद्दल प्रशंसा करून ग्रुपच्या कार्यासाठी काहीही मदत लागल्यास आम्ही करू असे सांगितले. तसेच ग्रुपच्या येणाऱ्या सोळा जून रोजी वर्धापन दिनानिमित्त विविध सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार असून त्यामध्ये भव्य रक्तदान शिबिर व विविध शैक्षणिक सामाजिक क्षेत्रातील कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सत्कार समारंभाचे आयोजन, तसेच पत्रकार क्षेत्रातील उत्तमजी ब्राह्मणवाडे, प्रशांत सिसोदिया, धीरज बाळासाहेब सोनार या सर्व मान्यवरांच्या ग्रुपच्या प्रतिष्ठेचा समाजरत्न पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित केलं जाईल. कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थितीत निखिल मुंदाने, सुनील गायगोले, नंदू आखरे, विलास कुरळकर, अनिल तिखले, मोहन माहोरे, राजू ठाकरे, मोहन गोदे, गिरीश महाजन, चिरंजीव लोहकरे व शालेय विद्यार्थिनींनी उपस्थिती लावली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी जितेंद्र शिंदे, स्वराज गोळंबे यांनी परिश्रम घेतले. अनिल तिखले, विदर्भ न्यूज, लोणी टाकळी.